आम्हाला पवारांना सोडून काय चालत नाही. त्यामुळे तिकडे इकडे पवार आणि इंदापूरमध्ये पण पवार. आम्हाला पवारांना सोडून काय चालत नाही. तसं नाही, पवारांचा आशीर्वाद असल्याशिवाय आमचं काय खरं नाही. त्यामुळे तिकडे इकडे पवार आणि इंदापूरमध्ये पण पवार, बरं आहे आपलं. तेच म्हटलं, तेच तेच सगळे सांगतो ना. त्यामुळे पुन्हा एकदा आपण असंच सगळ्यांनी आपण भविष्यामध्ये चांगलं काम करूया. आणि ठीक आहे, निवडणुकीमध्ये काय झालं असेल, काय चुकलं असेल, ज्यांनी मतदान दिलं त्यांचे आभार. ज्यांनी आपल्याला मतदान द्यायचं होतं पण काय कुणी लोकांनी त्यांचा गैरसमज निर्माण केला, त्यांनी आपल्याला मतदान आपल्याला ते करू शकले नाही, इच्छा असू नये, त्यांनी नाही दिलं तरी त्यांचे पण आभार. त्यांनी का दिलं नाही, त्यांचा गैरसमज आपल्याबद्दल का झाला ते आपण शोधूया. त्यांना पण आपण सांगूया की, आणि त्यांचा गैरसमज शोधून त्यांना आपलंसं करूया. शेवटी राजकारणामध्ये हे चालत असतंय, सूत्र असतं. आज सूर्य इकडे उगवतो, परत मावळतो. राजकारणामध्ये बदल होत असतात. त्यामुळे आपण जरी कोण चुकला असलं, कोणी निवडणुकीच्या काळामध्ये काय लोक बाजूला गेले असतील, या सर्वांना बाजू एकत्र करून आपण भविष्यामध्ये इंदापूर शहरासाठी सर्वांना बरोबर घेऊन चालूया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.